ताई, आज पोलीस आय- अ, अधीक्षकांकडे तुम्ही तक्रार दिली, काय तुमचं म्हणणं आहे?
काल आपण बघितलं असेल की प्रभाग एक मध्ये राजीवनगरमध्ये जे भाजपाचे या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष होते, ज्यांचा आता राजीनामा घेतला आणि त्यांना पदावरून हटवलं, ते जिल्हाध्यक्ष या ठिकाणी काल त्यांनी प्रचार सभेत पट्टे वाटपाचे पत्र सगळ्या लोकांना दिले. खरं तर ही गोष्ट अतिशय चुकीची बाब आहे की असे पत पट्टे वाटपाचे पत्र कुठलाही शहर अध्यक्ष आणि विशिष्ट पक्षाचा हा देऊ शकत नाही. हा शासकीय कार्यक्रम आहे, शासनाचा कार्यक्रम आहे, एखाद्या पक्षाचा माजी शहर अध्यक्ष अशा पद्धतीचं कसं करू शकते? याच्या संदर्भात रितसर तक्रार एक राहुल भोयर नावाचा इसम आहे, त्यांनी तक्रार केली. तक्रारीच्या नंतर माननीय उपायुक्तांनी या ठिकाणी एस पी ऑफिसला देखील पत्र पाठवलं आहे. त्याच्या संदर्भातच आज एस पी साहेबांना आम्ही भेटून काल जी तक्रार दाखल झाली, जो पट्टे वाटप करणारा माजी शहर अध्यक्ष या ठिकाणी कासनगोट्टूवार आहे, सुभाष कासनगोट्टूवार, काल झालेल्या तक्रारीत त्याचं कुठेही नाव नाही आहे. म्हणजे भाजपाचा कार्यकर्ता, भाजपाचा पदाधिकारी त्याला वाचवण्याचा प्रयत्न हा भाजपाकडून कसं चालू आहे हे आपल्याला स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की खऱ्या अर्थानं जो पट्टे वाटप करणारा, जो ज्याने आपल्या हाताने स्वतः पत्र या ठिकाणी दिले त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, रितसर त्याच्यावरती नियमानुसार कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. त्याच्यासाठीच आम्ही या ठिकाणी आज माननीय कले एस पी साहेबाकडे भेटायला आम्ही सगळेजण, आमचे माजी मंत्री वसंतराव पुरके साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, विनोदभाऊ दत्तात्रय, आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. आम्ही याच्यानंतर परत आयुक्ताकडे जाणार आहोत. याच्यावरती रीतसर कारवाई झाली तर ठीक आहे, नाहीतर काँग्रेसचे कुठलाही पदाधिकारी कार्यकर्ता हा शांत बसणार नाही जोपर्यंत त्या पदाधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल होणार नाही आणि त्याच्यावरती रीतसर कारवाई.
महानगरपालिकेचा प्रचार संपला, भारतीय जनता पक्षाने एकत्रितपणे निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये येणार हे काँग्रेसच्या लक्षात आलं आणि काँग्रेसने खोटे आरोप करणं सुरुवात केली. आज उबाठा आणि काँग्रेस माझ्यावर आरोप करीत आहे की खोटे पट्टे वाटप करीत आहे. आमच्या कार्यालयामध्ये पट्ट्याची केस तयार होते, ती केस महानगरपालिकेमध्ये सबमिट होते, महानगरपालिकेतून रिसिव्ड कॉपी मिळते, ती रिसिव्ड कॉपी आम्ही त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवून देतो आणि काँग्रेस आरोप करत आहे की आम्ही पट्टा वाटप करत आहे म्हणून. चंद्रपूर शहरामध्ये आत्ताच महसूल मंत्र्यांनी पट्टे वाटप केले आणि आम्ही जरूर चंद्रपूरमध्ये सोळा हजार नागरिकांना पट्टे देऊ. काँग्रेस जो कागद दाखवत आहे त्या कागदावर मी ऑब्जेक्शन घेत आहे, कारवाई करा म्हणून मी ऑब्जेक्शन घेत आहे आणि काँग्रेसवर मी दावा सुद्धा ठोकत आहे.